नागपूर येथील राजभवनावर आज महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची शपथविधी संपन्न झाला. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्या तथा जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलेला असून त्याबद्दल भारतीय जनता पार्टी परभणी महानगर शहरच्या वतीनं परभणीतल्या गव्हाणे चौक इथं आज फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी मोहन कुलकर्णी, राजेश देशपांडे, मधुकर गव्हाणे, सादिक अली इनामदार, सिकंदर भाई, अतिक पटेल, दिनेश नरवाडकर, विलास चांदवडकर, भालचंद्र गोरे, अब्दुल बारी आदींसह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.